ओम नमो आदेश सर्वांना. तर सर्वांना आजचा दिवस चांगला जावा हीच कानिफनाथ बाबांची प्रार्थना करते आणि आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. दोन नोव्हेंबर रविवारी हा दिवस आहे कार्तिक एकादशीचा आणि आज मी सांगणार आहे एक असा छोटासा पण अत्यंत प्रभावी उपाय जो तुमचं कर्ज फिटवू शकतो, घरात पैशाचा वर्षाव करू शकतो आणि तुमच्या पती मुलांच्या प प्रगतीचं दार उघडू शकतो. आणि त्याचबरोबर बघा, या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण फक्त ही एक वस्तू तुळशीजवळ ठेवली पाहिजे आणि मग बघा कसा बदल होतोय. तर हेच मी तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला अजिबात विसरू नका. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर परत एकदा सर्वांना नमस्कार. तर बघा, या एकादशीचा उल्लेख आपल्याला पद्य पुराणात आणि विष्णू पुराणात सापडतो. असं म्हटलं जातं की या दिवशी भगवान विष्णू चातुर्मास संपवून जागे होतात आणि पुन्हा सदृष्ट संचालन करायला सुरुवात करतात. म्हणून या दिवसापासून सगळं शुभकामना सुरुवात केली जाते. लग्न, मुंडन, नवा व्यवसाय, घराची पूजा सगळं शुभकार्य होतं. कार्तिक एकादशीला केलेली पूजा म्हणजेच आयुष्यभराचं पुण्य. आणि जो भक्त श्रद्धेने तुळशीसमोर दिवा लावतो त्यांच्या घरातली लक्ष्मी स्वतःचं वास्तव्य करते असं शास्त्रामध्ये सुद्धा सांगितलेलं जाते. त्याचबरोबर बघा, यावर्षी कार्तिक एकादशी दोन नोव्हेंबर रविवारी या दिवशी आहे. एकादशीची तिथी सुरू आहे एक नोव्हेंबर रात्री दहा वाजून ते पंधरा मिनिटापर्यंत, ते संपते दोन नोव्हेंबर रात्री आठ वाजून चाळीस मिनिटापर्यंत. त्याचबरोबर शुभपूजन मुहूर्त बघा, सकाळी सहा वाजून वीस वाजेपर्यंत ते आठ वाजून पंचेचाळीस वाजेपर्यंत. तर संध्याकाळचा शुभ मुहूर्त आहे पाच वाजून तीस मिनिटापर्यंत तर सात वाजून पंधरा मिनिटापर्यंत शुभ मुहूर्त आहे. त्याचबरोबर बघा, अशुभ काळ. अशुभ काळ म्हणजे सर्वांना माहिती आहे की राहू काळ, गुलक काळ. तर राहू काळ आपल्याला टाळायचा आहे. राहू काळ आहे बारा ते दीडपर्यंत आहे. कुलक काल आहे नऊ ते साडेदहापर्यंत कुलक काल आहे. या वेळेत कोणतीही पूजा, दान किंवा नवं काम सुरू करू नका. उरलेल्या वेळेत श्रद्धेने पूजा करा, त्याचं फळ नक्की तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर बघा, पूजेची मांडणी कशी करायची, पूजाचं विधी कशी आहे, ह्या पूजांनी केल्याने आपल्याला काय काय उपयोग पडते आणि आपल्या घरादारामध्ये काय काय याचे बदल होतात, हे सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तुळशीच्या कुंडाभोवती प्रथम गो थोडंसं गंगाजल शिंपडा. कुंड स्वच्छ करून लाल किंवा पिवळा कपडा घाला. कुंड्याभोवती हलकं सुंदर मंडप बनवा. फुलं, दिवे आणि अगरबत्तीनी सजवा. देव्हाऱ्यात विष्णूची प्रतिमा ठेवा.
दिवा तुपाचा लावावा. तुपाचा दिवा लक्ष्मीला फार आवडतो आणि जर तुपाचा दिवा नसेल तर अगदी तुम्ही मनोभावाने श्रद्धाने तेलाचा दिवा जरी लावला तरीही अतिउत्तम. त्याचबरोबर बघा, तुम्हाला इथे एक मंत्र म्हणायचा आहे, ओम तुलसी देवाय नमः. हा मंत्र तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे. तुळशीला चंदन, अक्षदा आणि फुलं अर्पण करा. तुळशीभोवती तीन प्रदक्षिणा घ्या. प्रत्येक प्रदक्षिणेला मनात एक संकल्प घ्या, माझं घर धन्य, आरोग्य आणि प्रेमाने भरलेलं राहो. तुमच्या सोयीच्छेने तुम्हाला जो काही संकल्प घ्यायचा आहे तुम्ही तो तिथे संकल्प घेऊ शकता. मी एक तुम्हाला इथे उदाहरण सांगत आहे. त्याचबरोबर बघा, पूजा करताना हळूवार भक्तिगीत चालू ठेवा, म्हणजे कसं मन शुद्ध होतं आणि ऊर्जा वाढते. जसं की आपण सकाळी उठल्याबरोबर देवभक्तीचे गाणे लावतो तर घरामध्ये कसं प्रसन्न वातावरण निर्माण होतं. त्यासाठी तुम्ही ते देवाचं गाणेसुद्धा, तुळशी मातेचे गाणेसुद्धा लावू शकता, जेणेकरून घरामध्ये अजून प्रसन्नतेचं वातावरण निर्माण होतं. त्याचबरोबर बघा, पूजा झाल्याच्यानंतर, पूजा मांडणी झाल्याच्यानंतर तुम्हाला ते निवदासाठी गोड पदार्थ द्यायचा आहे. आता तो गोड पदार्थ कसं की बघा, तुमच्या सोयीच्छेने तुमच्या तिकडे काय गोड पदार्थ करतात, जसं की बघा खीर करतात, कोणी साखरपोळी करतं, कोणी तुपातले लाडू बनवतं, कोणी पुरणपोळीसुद्धा करतं. भरपूर सारे पदार्थ आहे ना आजच्या दिवशी म्हणजे कार्तिकच्या एकादशीला नैवेद्य उपवास सोडवण्यासाठी करतात. उपवास तुम्ही जर धरलेला नसेल तर तुम्ही नो फराळाचं ठेवू शकता, कारण की एकादशीला देवांना उपवास असतो असं सुद्धा मानलेलं आहे. त्यामुळे तुम्ही देवांना व एकादशीला फराळ ठेवा. आणि ज्या दिवशी तो आपल्याला हा उपाय करायचा आहे, जसं की दोन नोव्हेंबरला एकादशी संपते त्या दिवशी तुम्हाला इथे गोड नैवेद्य ठेवायचा आहे. तर त्याचबरोबर बघा, नैवेद्यामध्ये तुम्ही ते साखरपोळी ठेवू शकता, तुपातले लाडू ठेवू शकता, खीरपोळी ठेवू शकता. आणि जसं की बघा, विष्णू देवाला तुळशी पानाशिवाय नैवेद्य अपूर्ण असतो, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. विष्णू देवांना आपण कोणताही नैवेद्य देत असताना त्याच्यावर आपल्याला एक तुळशीचं पान ठेवायचं आहे, जेणेकरून आपण जो काही भाजीपोळी, जो काही मीठ मिरची आपला जो काही नैवेद्य आहे तो विष्णुदेवाला स्वीकारत असतात, कारण की तुळशीशिवाय देवाला नैवेद्य अर्पण होत नाही, हे सुद्धा लक्षात घ्या. म्हणून तुळशी पित्र समर्पयामी म्हणतात नैवेद्य द्यावा, म्हणजे तुळशीचं पान आपल्याला तिथे अर्पण करायचं आहे, ही सुद्धा गोष्ट लक्षात घ्यायची आहे. नंतर तो नैवेद्य घरच्या सगळ्यांना थोडासा प्रसाद म्हणून द्या. आरती वगैरे झाल्याच्या नंतर तुम्ही जो काही नैवेद्य देणार आहात तर तुम्ही आरतीच्या स्वरूपात जो काही आपण प्रसाद म्हणून वाटत असतो तो तुम्ही हा प्रसाद म्हणून तिथे सर्वांना घरच्या व्यक्तींना तुम्ही ते देऊ शकता. तर बघा, आता जो काही उपाय आहे तर तो उपाय कसा आहे, तो उपाय कुणी करायचा, कशामुळे करायचा, या उपायाने काय होतं, तर हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, ज्यामुळे या कार्तिक एकादशीचा चमत्कार अनुभवायला मिळेल, अशा उपायाने तुम्हाला कार्तिक एकादशीचा चमत्कार अनुभवायला नक्कीच मिळेल. बघा, उद्या सकाळी तुळशीच्या कुंडाजवळ चांदीचं नाणं ठेवा.
नाणं नसेल तर तांब्याचं छोटा तुकडा चालेल. त्या नाण्यावर थोडं केशर, हळद आणि अक्षदा ठेवा आणि म्हणा, श्री ओम महालक्ष्मी नमः, ओम श्री श्री नमः, ओम श्री श्री नमः. अकरा वेळा हा मंत्राचा जप करा. नंतर त्या नाण्यावर तुळशीचं पान ठेवा आणि दिवा लावा. पूजा पूर्ण झाल्यावर ते नाणं तुळशीकडे ठेवून रात्र तिथेच राहू द्या. दुसऱ्या दिवशी सकाळी ते नाणं आपल्या पर्समध्ये किंवा तिजोरीत ठेवा. असं केल्याने त्या नाण्यात लक्ष्मी स्थिर बसते. ज्यांच्या घरात पैशाचा तुटवडा असतो, कर्ज वाढतं, व्यवसाय अटकतो, त्या सगळ्या समस्या हळूहळू कमी होतात. अनेक भक्तांनी हा उपाय केल्यावर नोकरी, पैसा आणि घरात सुखप्राप्ती अनुभवली आहे. म्हणून श्रद्धेने हा छोटासा उपाय करा, परिणाम तुमच्या डोळ्यासमोर दिसेल. त्याचबरोबर बघा, तुळशीची तुळशी ही घरातील देवी लक्ष्मीचं स्वरूप आहे. तिच्या उपस्थितीने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. तुळशीपाशी दिवा लावणं म्हणजे घरात प्रकाश आणि संपत्तीचं आगमन आहे. रोज तुळशीला पाणी घालण्याने घरातील आजार, वादविवाद कमी होतात. म्हणूनच कार्तिक एकादशीच्या दिवशी केलेलं तुळशीचं पूजन म्हणजेच लक्ष्मी थेट आशीर्वाद घ्यायचा दिवस आहे. त्याचबरोबर बघा, तुम्हाला एक इथे संध्याकाळीसुद्धा एक छान असा उपाय करायचा आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहे. रविवारी सूर्यास्तानंतर तुळशीच्या जवळ मूठभर तांदूळ ठेवा. त्यावर छोटं तुळशीचं पान ठेवा आणि प्रार्थना करा, ए तुळशी माते, माझ्या घरात लक्ष्मी स्थिर राहावं आणि कर्ज दूर व्हावं. हे तुम्हाला मी इथे सांगते, तुमच्या स्वइच्छेने तुम्हाला जे काही तुळशी मातेला, लक्ष्मी मातेला तुम्हाला जे काही सांगायचं आहे, जे काही घरानं मांडायचं आहे, ते तुम्ही तुमचं तिथे मांडू शकता. त्याचबरोबर तुम्ही हे सगळं झाल्याच्या नंतर रात्री तुम्ही हा उपाय केल्याच्या नंतर सकाळी उठल्यावर ते तांदूळ गाईला खाऊ घाला. गाईला आवर्जून खाऊ घाला. कुठंही तुम्ही हे तांदूळ फेकून देऊ नका, कोणाच्याही पायंदाळी येऊ देऊ नका. मलमूत्रामध्ये सुद्धा तुम्ही हे तांदूळ अजिबात टाकू नका टाकू नका, जेणेकरून पशुपक्षी खातील अशा ठिकाणी एका झाडाखाली ठेवा, नाहीतर तुम्ही त्या गाईलासुद्धा खाऊ घालू शकता. तर हा उपाय धनवृद्धी आणि मनशांतीसाठी अतिशय प्रभावी आहे. ज्यांना कर्जाचं ओझं आहे त्यांनी हा उपाय नक्की करून पाहावा. तुळशी म्हणजेच आपल्या घरची माता, जिच्या पायाशी दिवा लावणं म्हणजे आपल्या घरचं रक्षण मागणं. म्हणून उद्या रवी उद्या सकाळी तुळशीसमोर दिवा लावायला विसरू नका. हा उपाय श्रद्धेने करा आणि बघा घरात बदल कसा जाणवतो. नक्कीच तुम्हाला ह्या उपायाने फरक नक्की तुम्हाला बघायला भेटेल. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. जे काही तुमच्या घरात अडीअडचणी असतात त्या नक्की दूर होतील. जर तुम्हालाही ही कृपा मिळावी असं वाटत असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा, ओम तुळसी माताये नमः. कारण नाव घेतल्याने ऊर्जाचा प्रवाह सुरू होतो. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर नक्की करा, जेणेकरून ही कृपा प्रत्येक घरात पोहोचेल. आणि तुमचा तुम्हा सर्वांना इथे धन्यवाद.